घोरपडे साहेब, एकच एक उमेदवार असते तर काय फरक पडला असता?
निश्चित थोडासा फरक पडला असता. आम्ही बारा एक हजार मतापर्यंत गेलो असतो, जी दहा हजारात विरोधात मतं गेली ते खाली आले असते आणखी, त्यामुळे इलेक्शन आणखी घासलं असतं.
त्याचा फायदा बाळासाहेब पाटलांना झाला. आणि भाजप जर एकत्र काम करते, विधानसभेत एकी दाखवली, तर मग काकड्या निवडणूक असं काय झालं?
आणि तुम्ही स्वतः आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा जिल्हाध्यक्षांनी कसं काय पॅनल टाकलं?
बेसिकली मी मगाशी सांगितलं, सहकार हे काय राजकीय पक्षाचा अजेंडा किंवा निवडणूक नसते. मी या ठिकाणी वरिष्ठ नेतेसुद्धा मला प्रचारात आणता आले असते भारतीय जनता पार्टीचे, पण याला कुठेही आपल्याला पक्षीय कलर द्यायचा नव्हता किंवा सहकारामध्ये वेगवेगळ्या युत्या वगैरे आघाड्या होत असतात, त्याला जनरल इलेक्शन सारखं या ठिकाणी नसते. त्यामुळं या ठिकाणी ही जी काय भूमिका आहे त्यांना एक वेगळी भूमिका घ्यावी वाटली, त्यामुळे त्यांनी ती घेतली.
परिणाम परिणाम मिळाला त्याचा.
एकत्र लढण्यासंदर्भात आमच्या तीन चार बैठका झालेल्या होत्या, पण काही मंडळींना थोडंसं एकत्र होऊन द्यायचं नव्हतं.
मग असं काय काही मंडळी
आता कशाला सगळेच मला बोलायला होत आहे.
नाही तरी
सहकारात राजकारण नसताना सुद्धा तुमच्या बाबत राजकारण झालं असं म्हणायचं का?
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण शेवटी काय आहे, ज्याला कुठल्या पद्धतीनं पुढं जायचं आहे, काय करायचं आहे, प्रत्येकाचा मोटो वेगळा आहे आणि प्रत्येक गणित वेगळे असतात. ज्यावेळेला पक्षाचं व्यासपीठ येतं त्यावेळेला एका जागेवर सगळे येतात, तिथं काय अडचण नसते.
नाही, पण मनोज घोरपडेंना विरोध करायचा असं काही ठरलं होतं का? छुपा अजेंडा होता का?
असं पण काय नसेल, एक वेगळा हेतू असू शकतो यात आणखी काय.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये
हा,
असं एकूण आता चित्र दिसते, म्हणजे या समाजाने मतदान केलेलं आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही एक बारी घेतो, हम चार बारी असं करणार का?
<laughs> असं नाही काय, तुम्हाला यावेळेला ज्या वेळेला जनरल इलेक्शन असेल त्यावेळेला कराड उत्तरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महायुती ही सगळ्यात टॉपला असणार आहे.